मंडळी नमस्कार, Kadak Baat आपलं स्वागत. मंडळी, छत्रपती Sambhajinagarमध्ये जुलैत झालेल्या घटनेनंतर पुन्हा एकदा Honor killing घटना घडली आहे. इतर जातीच्या मुलाच्या प्रेमात पडल्यामुळे चुलत भावानेच आपल्या बहिणीचा खून केल्याची घटना घडली आहे. Sambhajinagar जवळच्या तिसगाव जवळ खवडा डोंगर परिसरामध्ये सोमवारी अर्थात सहा जानेवारी रोजी दुपारी इतर जातीतील मुलाबरोबर प्रेमसंबंध असल्यामुळे नम्रता गणेशराव शेरकर राहणार शहागड, तालुका अंबड, जिल्हा जालना या आपल्या चुलत बहिणीला ऋषिकेश तानाजीराव शेरकर राहणार वळदगाव, जिल्हा छत्रपती Sambhajinagar यानं डोंगरावरून ढकलून देत खून केला आहे. या Honor Killingच्या घटनेमुळे Sambhajinagar पुन्हा एकदा हादरलं असून या घटना थांबत का नाहीत असे प्रश्न उपस्थित होत आहेत. घटनेतील सतरा वर्षीय युवती नम्रता शेरकर ही बारावी वर्गात शहागड इथं शिकत होती. शहागड इथल्या तिच्या एक कॉलेजमधल्या एका तरुणाच्या ती प्रेमसंबंधात होती. पुढं तिचं हे प्रकरण घरी माहिती झालं, मात्र तो दुसऱ्या जातीचा असल्यामुळे घरच्यांच्या डोक्यामध्ये नम्रताविषयी राग निर्माण झाला होता. त्यांनी तिला समजावून सांगण्याचा देखील प्रयत्न केला, मात्र तिनं ऐकलं नाही आणि याच रागातून तिचा खून करण्यात आला आहे. नम्रता याआधी ही घरातून पळून गेली होती व घरच्यांकडून जीवाला धोका असल्याची भीती व्यक्त करत ती यापूर्वी शहागड पोलिसांकडे गेली होती. तेव्हा तिची समजूत काढत तिच्या घरच्यांनी तिला परत आणलं होतं. मात्र इतर जातीच्या मुलावर प्रेम केल्यामुळे मनातला जो त्यांचा राग होता आणि त्यातूनच तिचा काटा काढायचा या उद्देशानं तिला तिच्या घरच्यांनी Sambhajinagarच्या वळदगाव इथं तिच्या काकाकडे पाठवलं होतं. त्यामुळेच ती मागच्या आठ दिवसांपासून आपल्या काकाकडे राहत होती. नम्रता ही काकाकडे आल्यानंतरही प्रेम प्रकरणातून आणि त्या मुलापासून दूर होण्यासाठी तिला घरच्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता. मात्र तिने आपल्या मित्रासोबतचे प्रेम संबंध संपवण्यास नकार दिला होता आणि त्यातूनच मग आरोपी ऋषिकेशनं तिला डोंगरावर फिरायला नेतो असं म्हणून डोंगरावरती घेऊन गेला आणि दोनशे फूट उंचीवरून तिला खाली ढकलून तिची हत्या केली. बहिणीला डोंगरावरून ढकलून दिल्यानंतर ऋषिकेश हा तिथून पळून गेला. दरम्यान डोंगराच्या परिसरात राहणाऱ्यांनी हा प्रकार पाहिला आणि ताबडतोब त्यांनी पोलिसांना या सगळ्या घटनेची माहिती दिली. नंतर पोलिसांनी नम्रताचा मृतदेह घाटीत पाठवला आणि आरोपी असणाऱ्या ऋषिकेशला देखील ताब्यात घेतलं. दरम्यान आरोपी ऋषिकेश हा पुण्यात एम बी एचं शिक्षण घेतो. या अगोदर देखील त्यानं खुनाचा प्रयत्न केला होता अशी पोलिसांकडे नोंद आहे आणि त्यातूनच तो दोन महिने कारागृहातही होता असं देखील याबाबतच्या वृत्तामध्ये म्हटलं आहे. या प्रकरणामध्ये नम्रताच्या वडिलांचा आणि काकांचा काही रोल आहे का? त्यांच्या सांगण्यावरूनच ऋषिकेशनं नम्रताचा खून केला का असा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय. पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत असून नम्रताच्या हत्येचा कट नेमका कसा रचला गेला याबद्दल देखील लवकरच माहिती पुढे येईल. दरम्यान अगदी काही महिन्यांपूर्वी घडलेल्या Honor Killingमुळे देखील छत्रपती Sambhajinagar पूर्णपणे हादरून गेलं होतं. शहरातल्या इंदिरानगर भागात राहणाऱ्या अमित आणि विद्या यांनी आंतरजातीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून विद्याचे वडील आणि भावानेच अमितचा खून केला आणि विद्यानं या संदर्भात वडील आणि भावाच्या विरोधात तक्रार देखील दिली. तेव्हा देखील आंतरजातीय प्रेमातूनच हा खून घडवून आणला होता.
Sambhajinagar शहराच्या परिसरात घडणाऱ्या या ऑनर किलिंगच्या सततच्या घटनांमुळे Sambhajinagar हे ऑनर किलिंगचं केंद्र बनत चाललंय का, असा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय. अशा घटनांमध्ये पालक आणि तरुण यांचं समुपदेशन होणं तुम्हाला कितपत गरजेचं वाटतं? तरुण तरुणी असोत किंवा त्यांचे कुटुंबीय असोत, त्यांच्याकडून अशी टोकाची भूमिका घेतली जाऊ नये याकरता काय करावं असं तुम्हाला वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहत रहा Kadak Baat.